नाकाबंदी. अजित पवार यांचा 'करेक्ट' कार्यक्रम करण्याची व्यूहरचना. पुढचा उमेदवार माझ्या विचारांचाच निवडून आला पाहिजे, असे सांगत अजित पवारांनी बारामतीत जोरदार काम सुरू केलं आहे. पण महायुतीचे जागावाटप होण्याआधीच अजित पवारांना घेरण्याचा एक डाव दिसत आहे. एकूण तशा प्रकारच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. सुप्रीम कोर्टाने तर आता sharad pawar यांचा फोटो आणि नाव वापरू नका म्हणून अजित पवार गटाला स्पष्ट आदेश दिले आहेत. एकीकडे शरद पवारांकडून सुप्रिया सुळेंना जिंकून आणण्यासाठी फिल्डिंग लावली जात आहे, तर दुसरीकडे अजित पवारांचे विरोधक आता बदला घेण्याची भाषा करू लागले आहेत. त्यामुळे बारामतीतील राजकारणाची जी गणित आहेत ती सगळी कशी बदलत चालली आहेत पहा. चला जाणून घेऊया एकूण कशी परिस्थिती आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढत होणार आहे, म्हणजे आता हे जवळपास निश्चित झालेलंच आहे. अजित पवारांनी पूर्ण ताकदीनिशी लढण्याची तयारी सुरू केलेली असताना त्यांच्याच मित्रपक्षातील त्यांच्या विरोधकांनी त्यांचं टेन्शन वाढवलेलं आहे. बारामतीत ajit pawar यांच्यासमोर अनेक आव्हानं उभी आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघात इंदापूर, पुरंदर, दौंड, भोर, खडकवासला आणि बारामती अशी 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. बारामतीचे आमदार स्वतः अजित पवारच आहेत, पण शरद पवारांचं आव्हान सुनेत्रा पवार यांच्यासमोर असणार आहे. आता दौंडबद्दल बोलायचं तर इथे राहुल कुल हे भाजपचे आमदार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या रमेश थोरातांचा पराभव करून ते आमदार बनले. थोरात हे अजित पवारांसोबत आहेत. खडकवासला येथे भाजपचे भीमराव तापकीर हे आमदार आहेत. त्यांनीही राष्ट्रवादीच्या सचिन दोडके यांना पराभूत केलेला आहे, पण दोडके हे सध्या sharad pawar यांच्यासोबतच आहेत. लोकसभा जिंकण्यासाठी इंदापूर अत्यंत महत्त्वाचे आहे. इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे आहेत, ते अजित पवार यांच्यासोबत आहेत. पण इथे अजित पवार आणि हर्षवर्धन पाटील यांच्यात राजकीय वैर आहे. आधी काँग्रेसमध्ये असलेले हर्षवर्धन पाटील हे आता भाजपात आहेत, पण त्यांची मुलगी अंकिता पाटील यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, आम्हाला विधानसभेला मदत करणार असतील तर आणि तरच आम्ही त्यांचे काम करू. त्यामुळे अजित पवारांना इथं मित्रपक्षातील नेत्याकडून साथ मिळताना दिसत नाही. पाटलांच्या सोबतचे वैर असताना पुरंदर विधानसभा मतदारसंघातून पराभूत झालेल्या विजय शिवतारे यांनी दंड थोपटले. अजित पवारांचा बदला घेण्याची ही वेळ आली आहे असं सांगत त्यांनी जे काही आपला इरादा स्पष्ट केला. शिवसेनेत असलेले शिवतारे महायुतीत असूनही त्यांना साथ देताना दिसत नाहीत. उलट त्यांनी आपलीच उमेदवारी बारामतीतून जाहीर केली आहे. कुठल्याही परिस्थितीत आपण बारामतीत निवडणूक लढवणार हे त्यांनी पुन्हा पुन्हा सांगितलं आहे. पत्रकार परिषद घेऊन देखील त्यांनी तसे जाहीर केले आहे.
ajit pawar यांनी त्यांचा मागे एकदा अपमान केला आहे, त्याचा बदला त्यांना घ्यायचा आहे. त्यामुळं इथली किती मतं त्यांना मिळू शकतात ही महत्त्वाचं असणार आहे. मोठे आव्हानच खरं तर शिवतारे यांनी ajit pawar यांच्यासमोर उभं केलं आहे. आता भोरमध्ये जर पाहिलं तर भोरमध्ये शरद पवारांची खेळी यशस्वी झाली आहे. भोर विधानसभा मतदारसंघाबद्दल सांगायचं झालं तर येथील काँग्रेसचे आमदार संग्राम थोपटे यांच्याशी शरद पवारांनी जुळवून घेतलं आहे. शरद पवार आणि थोपटे यांचे राजकीय वैर सर्वश्रुत आहेत, पण पवारांनी त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली आणि बेरजेचं राजकारण घडवून आणलं. संग्राम थोपटेंनी सुप्रिया सुळेंचं काम करणार असल्याचं जाहीर सभेत जाहीर केलं आहे, त्यामुळे तिथला प्रश्नच मिटला. अजित पवारांना मित्रपक्षातील नेत्यांची साथ मिळणार का, हा कळीचा मुद्दा ठरणार आहे. सुनेत्रा पवार या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार असल्या तरी त्या महायुतीच्या उमेदवार असणार आहेत. त्यामुळे महायुतीतील shivasena आणि भाजपच्या नेत्याकडून त्यांना साथ मिळणे अपेक्षित आहे. पण अजित पवारांनी यापूर्वी घेतलेल्या भूमिकांचा आता मित्रपक्षातील नेते उच्चार करताना दिसत आहेत. हर्षवर्धन पाटलांना आपल्या बाजूने करण्याचे प्रयत्न sharad pawar, सुप्रिया सुळे यांच्याकडून सुरू आहेत, तर दुसरीकडे शिवतारेंनीही दंड थोपटले आहेत. त्यामुळे बारामती जिंकणे अजित पवारांना जड जाऊ शकते अशी स्थिती सध्या तरी दिसत आहे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत जरूर मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. बेल आयकॉनचे बटन दाबा. जाता जाता एक लाईक जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.